आहा, काय क्रीमी टेक्स्चर फॉर्ममध्ये आजची आइस्क्रीम बनलेली आहे, तीही बिना क्रीम, बिना मावा, बिना कंडेन्स मिल्क. ना इथे आपण कस्टर्ड पावडर वापरलेली आहे, ना इथे आपण व्हिप्ड क्रीम वापरलेला आहे, तरीसुद्धा काय मस्त क्रीमी आणि टेक्स्चर बघा आईस्क्रीमचं काय भारी आलेलं आहे, परफेक्ट. आज आपण बनवलं आहे व्हॅनिला आईस्क्रीमचा बेस, तेही अगदी घरच्या घरी, नाही जी एम एस पावडर वापरता ना सी एम सी पावडर वापरता. तर चला बनवायला सुरुवात करूयात. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्स सहित मी शेअर केलेली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि सर्वांना एक छोटंसं निवेदन, रेसिपी जर आवडली तर प्लीज लाईक करा, सोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आइस्क्रीम म्हटलं की लहानांपासनं मोठ्यांना सर्वांनाच आवडणारा पदार्थ. पण नेहमीच बाहेरून आणून आइस्क्रीम कशाला खायचं, कारण बाहेरचे पदार्थ किती हायजेनिक आहेत, किती कुठल्या पद्धतीने बनवलेले आहेत हे आपण सर्व जाणतोच. त्याच्यामध्ये भरपूर असे प्रिझर्वेटिव्ह घातलेले असतात, भरपूर अनहायजेनिक किंवा मग अनहेल्दी वस्तू त्याच्यामध्ये असतात, म्हणजेच पदार्थ त्याच्यामध्ये घातलेले असतात. आज आपण घरच्या घरी अगदी हेल्दी पद्धतीने आणि याच्यामध्ये काय घातलेलं आहे हे आपल्या डोळ्यात देखत बनत आहे, त्यामुळे ही मार्केटपेक्षा नक्कीच खूप हायजेनिक आणि हेल्दी आइस्क्रीम बनणार आहे. तर चला बनवायला सुरुवात करूयात. तर इथे मी घेतलेला आहे अर्धा लिटर दूध. आता तुम्ही हेच प्रमाण वापरून एक लिटर दुधापासून सुद्धा आइस्क्रीम बनवू शकता. दूध तुम्ही कुठलंही वापरू शकता, जसं गाईचं, म्हशीचं, फुल फॅट क्रीम किंवा साधं दूध जे आपलं टोंड मिल्क म्हणून येतं ना, ते सुद्धा तुम्ही वापरू शकता पॅकेटवालं. दूध जर फुल फॅट नसेल तर काय करावं जेणेकरून आइस्क्रीम छान अशी क्रीमीदार बनेल, चला बघूयात. या अर्धे लिटर दुधामधूनच आपण अर्धी वाटी दूध साईडला काढत आहे. थंडच दूध आपल्याला साईडला काढून घ्यायचं आहे आणि हे बाकीचं जे दूध आहे हे गरम व्हायसाठी ठेवूयात. आणि याच्यामध्येच आपल्याला चार ते पाच चम्मच साखर घालून छान असं आता हे दूध तापायसाठी आपण साईडला ठेवलेलं आहे. जे अर्धी वाटी दूध काढून घेतलं होतं त्याच्यामध्ये आपण घालतोय आता कॉर्नस्टार्च. इथे आपण दोन चमचे कॉर्नस्टार्च घालूया किंवा कॉर्नफ्लॉवर असेल तर तो सुद्धा तुम्ही घालू शकता. याने काय होते, दुधाला एकसंधपणा येतो, आईस्क्रीमचं टेक्स्चर छान येतं, एक गाढापण येतो आणि स्मूथ असं आइस्क्रीम बनतं. दूध साधं वापरलं आहे तर त्यासाठी आता काय करायचं आहे, तर इथे घेणार आहे आपण दुधाची पावडर. तर दुधाची पावडर आपण याच दुधामध्ये मिक्स करूयात, जेणेकरून हे छान असं एक सिरप किंवा एक स्लरी तयार होईल, जेणेकरून आपलं आइस्क्रीम छान असं क्रीमीदार आणि मलाईदार बनेल. तर त्यासाठी इथे आपण दूध पावडर वापरतोय. दूध पावडर तुम्ही कुठल्याही ब्रँडचं वापरू शकता. माझ्याकडे मदर डेअरीचं आहे, मी तेच वापरलं कारण होतं घरी म्हणून. कुठलंही ब्रँड घ्या, शक्यतोवर डेअरी व्हाईटनर वापरू नका.
आणि हे आता आपल्याला या दुधामध्येच मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता. आता दूध पावडर घरी नाही आहे तर मग घरीच दुधावरची साय जर तुमच्याकडे असेल तर तीसुद्धा तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. नसेल तर मग फ्रेश क्रीम येते अमूलची, ती वापरली तरीही चालेल. मी हे तुम्हाला ऑप्शन इथे देत आहे, तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही नक्कीच वापरू शकता. पाहू शकता दुधाची पावडर छान आता या दुधामध्ये आपण गुठळी न होता मिक्स करून घेऊयात. हे आधीच करून घेतलं की गरम दुधामध्ये जर तुम्ही स दूध पावडर आणि कॉर्नस्टार्च घातला तर लगेच त्याच्यात गुठळ्या होतात, म्हणून साईडला असं दुधामध्ये मिक्स करा आणि दुधामध्ये जेव्हा घालता ना तेव्हा मिक्सरनी असं छान असं फेटून घ्या, म्हणजे छोटी मोठी जरी गुठळी याच्यामध्ये झाली असेल ना तर ती विरघडून जाईल. गॅसची फ्लेम इथे लो टू मीडियम आहे, पाहू शकता. आता हे घातल्या घातल्या दूध अगदी असं पटकन गाढ होतं बघा. दूध आपण पाच मिनटं आधी ठेवलं होतं तापायला, जास्त दूध आटवत बसवलं नाही इथे, पाहू शकता तुम्ही. आणि याच्यामध्ये जो कॉर्नस्टार्च आणि दुधाची पावडर घातली ना लगेच दूध घट्ट व्हायला लागतं आणि दुधाचं टेक्स्चर ना अगदी क्रीमी फॉर्ममध्ये येतं, अगदी मस्त मुलायमदार असं दूध इथे तयार होतं. आता हे किती तापवायचं तर कन्सिस्टन्सी चेक करूयात. पाहू शकता काय मस्त क्रीमीदार झालेला आहे, जणू काही याच्यामध्ये कुठली व्हिप्ड क्रीम किंवा कुठली अमूलची फ्रेश क्रीम वगैरेच वापरली आहे का. पण आपण याच्यामध्ये नाही कंडेन्स मिल्क वापरला आहे, ना कुठलीच प्रकारची क्रीम वापरली, नाही मावा वापरला आहे. मस्तच. आता छान हे आणखी थोडंसं शिजू देऊयात, म्हणजे घट्ट होऊ द्यायचं आहे आपल्याला थोडंसं हे. आता इथे घरच्या दुधावरची साय माझ्याकडे जमा होती, ती मी याच्यामध्ये घालते. एक ते दीड चमचा घालू शकता, पूर्णपणे ऑप्शनल आहे, असल्यास घाला, नसल्यास पूर्णपणे स्किप करा, कारण क्रीम नाही आहे आपल्याला याच्यामध्ये कुठली प्रकारचा मावा घालायचा नाही, म्हणून आपण त्याच्यामध्ये दुधाची पावडर घातलेली आहे, पण दुधाची क्रीम माझ्याकडे अवेलेबल होती म्हणून मी घातली. तुम्ही स्किप जरूर करू शकता, असल्यास जरूर घाला, छान आईस्क्रीमला एक क्रीमी फॉर्म येतो, पण नसल्यास पाहिजेच असं काही नाही आहे. तर आता आपण क्रीम घातलून छान आता हे एकजीव करून घेऊयात. दुधाची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, मस्त अशी गाढी होत आलेली आहे, खूप भारी, मस्तच. आता इथे बघा तुम्हाला याला कुठला फ्लेवर द्यायचा आहे त्यानुसार तुम्ही याला फ्लेवर देऊ शकता. जसं तुमच्याकडे जर व्हॅनिला इसेन्स असेल तर हे छान असं शिजल्यानंतर थोडं थंड झालं की त्याच्यामध्ये ते इसेन्स घालायचं. एक ते दीड मिनटं छान शिजून झालेलं आहे क्रीम घातल्यानंतर, आणि पाहू शकता याची कन्सिस्टन्सी तुम्ही लक्षात घ्या. आता आपल्याला हे थंड होऊ द्यायचं आहे. छान असं थंड झालं की मग आपण हे दूध आईस्क्रीम सेट व्हायसाठी ठेवूयात. बघू शकता थंड झाल्यानंतर आणखी घट्ट होतं हे बघा. इथे मी व्हॅनिला एसेन्सचे काही ड्रॉप्स याच्यामध्ये घालते.
कुठल्याही प्रकारचं इसेन्स जेव्हा आपण याच्यामध्ये घालतो तेव्हाही छान असं थंड झालेलं असावं सारण, तेव्हाच त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं इसेन्स तुम्ही घालू शकता. जसं आता केवड्याचं तुमच्याकडे असेल ते घाला किंवा इलायचीचं इसेन्स असतं ते घाला, नाही तर आपली इलायचीची फ्रेश फ्लेवरची पावडर तुम्ही घरी बनवून नक्कीच घालू शकता. आता आपल्याला हे चार ते पाच तास सेट व्हायसाठी ठेवायचं आहे. त्यासाठी मी इथे एक डब्बा घेतलेला आहे, बघू शकता. प्लॅस्टिकचा घ्या, स्टीलचा घ्या, काचेचा घ्या, कुठलाही घेतला तर चालेल. हे छान थंड झालं आहे म्हणून आपण या प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये छान आइस्क्रीम गोठण्यासाठी ठेवूयात. याला पाच तास आपल्याला सेट व्हायचं आहे. नंतर एक स्टेप फॉलो करायची आहे जेणेकरून आईस्क्रीमवरती बर्फाचा थर जमा होणार नाही आणि आइस्क्रीम छान अशी मुलायमदार तयार होईल यासाठी. तर भेटूया पाच तासानंतर. पाच तास हे फ्रीजरमध्ये मी फ्रीज करायला ठेवलं होतं, बघू शकता. सेमी आता हे छान असं फ्रीज झालेलं आहे. आता एका मिक्सरचं जे भांडं असतं ना, जे याच्यामध्ये आपण ज्यूसर बनवतो, तर त्या ज्यूसच्या भांड्यामध्ये हे घालून घेतलं आणि आता हे आपल्याला छान हाय फ्लेमवरती, हाय स्पीडवरती, सॉरी हाय स्पीडवरती आपल्याला हे फिरून घ्यायचं आहे. आता इथे जर तुमच्याकडे ब्लेंडर असेल, इलेक्ट्रिक ब्लेंडर किंवा मग हँड ब्लेंडर, त्याने सुद्धा तुम्ही हे करू शकता. आपण हँड ब्लेंडरने जर कराल तर खूप वेळ लागते, म्हणून मिक्सरमध्ये आपण छान हे असं फिरून घेतलेलं आहे. याने काय होते, याचं एक स्मूथ टेक्स्चर येतं आणि याने आपल्या बर्फाचे खडे किंवा बर्फाचा थर आईस्क्रीमवरती येत नाही आणि आइस्क्रीम अगदी क्रीमीदार मार्केटमध्ये जशी मिळते ना तशीच तयार होते. आता हे रात्रभरासाठी आपल्याला फ्रीजरमध्ये फ्रीज करण्यासाठी ठेवावं लागेल किंवा मग आठ ते दहा तास. दुसऱ्या दिवशी मी तुम्हाला दाखवते. बघू शकता काय मस्त क्रीमीदार फॉर्ममध्ये आपला आइस्क्रीम तयार झालेला आहे. भन्नाट परफेक्ट टेक्स्चर तुम्ही पाहू शकता. व्हॅनिला आईस्क्रीमचा बेस आपण इथे बनवून घेतलेला आहे. यापासून तुम्ही वेगवेगळे आईस्क्रीमसुद्धा बनवू शकता. आज मी तुम्हाला व्हॅनिलाचा बेस बनवून दाखवला. यापुढे आपण भरपूर असे आइस्क्रीम पाहणार आहे. तर कसं वाटलं आजचं आइस्क्रीम तुम्ही मला नक्कीच कमेंटमध्ये सांगू शकता आणि एकदा या रेसिपीनुसार जरूर आइस्क्रीम बनवून बघा, तुम्हाला खूप आवडेल. बनवायला किती सोपं आहे तुम्ही बघितलंच ना, कुठला तामझाम ना कुठलं जास्तच इन्ग्रेडियंट आपण याच्यामध्ये घातलेला आहे जेणेकरून तुम्हाला धावत पळत मार्केटमध्ये जावं लागेल असं काहीच नाही आहे. घरच्याच साहित्यामध्ये बनवून तयार झालं आहे व्हॅनिला एसेन्सचं Vanilla ice cream. आशा करते आजची रेसिपी तुम्हाला खूप जास्त आवडली. आवडली असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका. सोबतच आपल्या मित्रपरिवारात जरूर शेअर करा. अजूनपर्यंत जर स्वातीज रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर हक्काने सबस्क्राईब करा, कारण Swati's recipe Marathi YouTube channel म्हणजे रेसिपी आपली आपुलकीची. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. तोवर मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे swatis Recipes पाहत राहा.